सीताराम हनुमान हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी. जो नित्य शिवार्चन करी तो उद्धारी बहुता जीवा. बहुत प्रायचित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार. परी जय शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने त्या नामाचा महिमा परमाद्भुत. त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धुती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरिता या जन्मी प्रचिती पाहवी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षष्नामा सात. एक सत्वरे होय ज्ञान द्वादश वर्षी महद्भाग पूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पा कल्पांतरी. त्याचा गुरु लटिकाचा जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेचे ज्ञान. उमावल्लभ चरणी त्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगडांतरे दारुण प्रदोषव्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशींची भुभुज सत्यरथ नामे तेजी पूज. सर्वधर्म रत पराक्रमी सहज बंदीजन वर्णिता सदा. बहु दिवस राज्य करिता परिशिवभजनी नाही रत. त्यावरी शैल्य देशांची नृपनाथा बळे आला चालुनिया. आणि त्यांचे आप्त सोक्षोनी पाळ सहाय्य झाले बहुत. सप्त दिवसपर्यंत युद्ध उद्भत युद्ध अद्भुत झाले. हा एक लाख ते बहुत स्मर समर भूमीस सत्यरथ धारातीर्थी पावला मृत. शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्य हिरणी कंटक सरांटे ऋती ऋतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पडे. शत्रू धरतील अकस्मात म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत आणि अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मांडित हिऱ्या ऐसे दंत झळकत. तिचा मुखेंदू देखता रती रतिकांत तन्मय होऊन नृत्य करी. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नेश नेशधारायाची दमयंती. मी की पिल्ली रूपे हेमवती दुस्तर वनी तैसी हिंडे. कर्मनदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढीन कोण. असो एका उष्टकाली येऊन परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी ओळंगती सदैव जियपासी. इंदुमती नामती ऐसी भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दिनिवदनी जिव्हा मुख वाळले ते न मिळे पाणी. तो प्रसूती झाली तेचीच म्हणी.
तेची क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृष्णेने तळमळी अत्यंत. कोण उदक देईल तेथे. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली तेचे क्षणी अंजळी अंजळी भरुनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी विदारुणी भक्षिली. घोर कर्माचे विधान वनी एकला रडे राजनंदन. तव उमानाक उमानामक वि विप्रपत्नी जाण विगधवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तिसही कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन. ऐसे बाळ उमा देखोन म्हणे आहारे ऐसे पुत्र रत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हण म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून वृक व्याघ्र भक्षितील की. स्तने दाटूनी फुटला पाना. नेत्री ढाळती अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना. मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हळा. म्हणे नेऊ की नको बाळा. तव तो कृपाळू पय फेन धवल यतिरूप धरुनी पातला. उमला उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सूत. भनंगासी परिस होय प्राप्त तैसे तुझ झाले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसी बोलूने त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी दश देश ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत. राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगृप धर्मगुप्त. धरो घरोघरी शिक्षा मा भिक्षा मागत कडिये खांदी घेऊन लोक पुसता उमा सांगत माझे पोटीची दोघे सूत. ऐसी हिंडता हिंडत एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखित. अकस्मात आंत द्विज दाटले बहुत. शांडिल्य त्यात मुख्य ऋषी शिवदा शिव आराधना करती विधियुक्त. तो उमा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकित. तो शांडिल्य ऋषी बोलला अहा कर्म कैसे गहन. हा राजपुत्र हिंडी दीन होऊन कैसे विचित्र प्राप्त कन. उमावचन ऐकती झाली ऋषींचे चरण उमाधरी. म्हणे याचा सांगा पूर्व पूर्व वृत्तांत. तू त्रिकाल ज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची मा माता पिता कोण आहेत की पावली मरण. याल शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वडी ओढिले वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसेची पूजा सोडून. तव प्रधान आला पुढे धावून शत्रू धरुणी आणले. त्यांचा शिरछेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाचे जाऊनी करी भोजन. नाही स्मरण विषयांदा. त्याकरिता यांनी जन्मीन जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुष होऊन अल्पवयात गेलो मरण. म्हणून तुझ पूजन न सोडावे. यांच्या मातेने सव सवत मारिली. जी जळी विवी विवशी झाली. पूर्ववैरे ओढो ओढोनी नेली. क्रोध भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून या माता पिता विरहित रहित अन्याय अन्य अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी अव्यग्र पूजा इंदुमौळी पूजन सांडुनी कदा काळी सर्वता काही न उठो उठावे. भवनासी भवनासी पैसुनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभव ताल सांवरी भार्गवी गाससे मधुर स्वरी मृदुंग वाजवी मधुकैटधारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडोनी उभा समोर यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसे प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला? तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित शिवार्चन न करी सदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दृष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होते. मंत्रासी सामर्थ्य मग कैसे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषींचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णाल अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली रजनी प्रदोष प्रदोष पूजा आरंभी आरंभावी प्रतिकरुणी गोमये भूमी सावरुणी दिव्य मंडप उभारी जय. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षु दे इक्षुदंडे करून मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नानापरी शुभ्र वस्त्रे नेसावे आपण शुभ्र गंध सुवासु सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त प्राणायाम करून देखा अंतर्बाह्य न्यास मातृका दक्षिणी भागावी पूजा मुरांतका सव्यभागी अग्निहोतो वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिल दिक्पा दिक्पाल पूजन सत्तावरणी शिवपूजा यथासांग शिवध्यान. मग करावे पूजन राजोपचारे सर्व संपूर्ण समर्पून करावे स्तवन शिवांचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय कोटिक चंद्र सुशीतळ सच्चिदानंद निगन सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोषव्रत ऐकून बाळ उपदेशले दोघे जण. मग ते एक एकमेका एकमेकांनी करून राहते झाली एकचक्री. चार महिने पर्यंत दोघी आचरती प्रदोषव्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करती पै. शिवपूजा न द्यावी सर्वता न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्म हत्याचे पाप माथा होते सांगता शांडिल्य सर्व पापा हुन पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला निधी तीरी क्रीडत दरडी ढासत अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखून म्हणे प्रदोषव्रताचे महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्ध दिव्य द्रव्य विभाग घेई येई.
येरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन आमुचा आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावर एकदा दोघे जण गेले वन विहार विहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खानी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी पदरा परदारा नैनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्प स्पर्शने बळवीर्य रहित. कौटिल्य कौटिल्य दंभ संयुक्त महान अनर्थकारिणी. ब्रह्मसुताची ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मग्न थाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळ येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीन नामा गंधर्वपती याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशापती प्रती हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यव्रताचा सूत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोन. न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा क्षीरसिंधूत रोहिणी रमण. काय आला लंक कलंक धुवून तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. बस्ती सलक्षण संयुक्त अजाबु अजानुबाहू पा चाप शर मंडित विशाळ वक्षस्थळ चालत करिनायक जापरी. ऐसा तो गुडा गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सख यान प्रती सांगत. तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनिका वना. अंशुमती एकली जाना राजपुत्रा खुणावित. भूरुपल्लव परसून एकांती घालते आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असतो असो तेथे बैसला येऊ राजपुत्र सुहास्य वदन विशाळ भाळ आकर्ण आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी विविध विधली ते लावण्य हिरणी. मनोज मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवर पूज तुझ पासी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मम मना मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गरजता बुंद अंबुद मम चित्तीशिखी नृत्य करी. कवी गुरुंहून तेज विशाळ आत्मकंठीची काढली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तात्काळ चरणी भाळ ठेवती. म्हणे मी काया वाचे वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण. यावरी गुह्य धर्म वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात घडेल कैसे.
वरानने. यावर म्हणे अंशुमती यावर म्हणे अंशुमती तीन दिवसा येऊनी या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलूनी ते चातुर्याशी वेगे आली पितयापासी. झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरूंचे वचन समरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी त्यांचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळमृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फल देते चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारासी सर्व सामग्री घेऊन आले. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पाहत. क्षत्रसेना सुखासन त्वरित धाडून उमा आणविली. यावर यथासांग लग्न चारी दिवसे त्या चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते दवा. स्वर्गीयाच्या दिव्य वस्तू अमोलिक ते सतेज विहिनीस देत गंधर्वराज. लक्षरथ दहा सहस्र गज तेजपूज एक लक्ष वाजी एक लक्ष दासदासी अक्षयकोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीशी दिव्य चाप भौसाल अपार सेना संगे देत. एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघां पुत्रा समवेत मान देऊनी बोळविले. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्रगती. कनकवेत्रपाणी पुढे धावती वाहनासवे जयेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वाढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयांचे. नगर दुर्गा वरुणी अपार उलटा उलटा यंत्राचा होत भिडामार. परिगंधर्वाचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्यांचे नाम दुर्मर्शन तो जिताची धरून जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजानन धावती कारभार करून उत्तम मुहूर्त पाहून सिंहासन रूढ झाला. माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीती दहा सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिली. दुर्भिक्ष जल शोष वर्षण आधिव्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदवे दायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुचिव्रता ते देत परिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्त्र वर्षे राज्य करून राज्य करून सुदपुत्रासी राज्य देऊन चिंता चिंतिता मनी उमाधवन चरण दिव्याभिमान धाडिले. दिव्य देह पा पावोनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसिती करती स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगन्माता शिव विकोलन विको विलोकून जय जयकार करून लोटांगण घालती. दीनबंधू जगन्नाथ पती पावन कृपावंत हृदय धरून समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्तांचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय जेथे जाय तेथे विजय, धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत, जे आचरिती एकुनी ग्रंथ, तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू, सत्य सत्य त्रिवाचा. ज्यांच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ, त्याची शिवपाठीती राखीत, सदा हिंडेत उमाकांत, अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम आम्रवृक्ष सुरस पद्मरचना फळे पाडिली आली पाडास, कुर्त कुत कुतर्कवादी जे वायास, मुखरोग ज्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा, श्रीधर वद वरदा सर्वसाक्षा, दुष्टकमर दुष्टकर्म मोचक कर्माध्यक्षा, न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराणा ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, पंचमाध्याय गोढा. श्री सदा श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. हर हर महादेव. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा भेटू आणि पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या आणि सीताराम हनुमान, हर हर महादेव आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.